आजूबाजूला उभे राहा जरा. निखिल गावण, निखिल गावण जर वर चढला तर दुसऱ्याच थराला मला वाटते सगळा खाली आणील, म्हणून तो खाली राहिलेला आहे. आणि बघूया तीन चौथा थर आणि जो दहीहंडी फोडेल त्याच्या हस्तेच हे बक्षीस दिलेलं आहे. पुन्हा एकदा स्क्रीनवर बघा, ही पैशांची पॉकेट आपल्याला दिसत आहे. सगळ्यांनी टीव्हीच्या स्क्रीनवर बघा, 3333 रुपयाचं बक्षीस. आणि मला वाटतंय हा प्रयत्न चांगला आहे. हात जरी लावला दहीहंडीला तरी दहीहंडी फुटली असं घोषित करण्यात येईल. थोडासा व्यवस्थित थोडा प्रयत्न करायचा आहे, अगदी थोडासा थोडासा सावकाश. अतिशय खूप चांगला प्रयत्न होता या मुलाचा आणि याच्यासाठी आपण जोरात टाळ्या वाजवूया. मला वाटते वर जे दोघे होते त्यांनी जर हात वर केला असता, त्याला सपोर्ट दिला असता, त्याचा पाय जर पकडले असते तर नक्कीच ह्याच प्रयत्नामध्ये. त्याचबरोबर माजी ग्रामपंचायत सदस्य अमृत पाटील हे सध्या विचार हात घालून आहेत की काय प्लॅन करावा, आपली पोरं बोलवावी का, या विचारामध्ये आहे. एक चांगला प्रयत्न होता बघा, थोडासा प्रयत्न करा, नक्कीच प्रयत्न वाळूचे कण रगडता तेल गेले. तशा पद्धतीनं आपण जर हा थोडासा प्रयत्न फक्त पोचला होता. आणि इथं आमचे नामदेव म्हात्रे सांगत होते की जर महेश गावण जर थोडा असं केलं असतं तर बरं होतं, कारण नामदेव गावण हे देखील दहीहंडी फोडण्यामध्ये माहीर होते. रांगणी खाली जी दहीहंडी सॉरी नामदेव म्हात्रे आणि 1998 साली जी दहीहंडी होती ती नामदेव म्हात्रे यांनी एका दणक्यात फोडली होती आणि आता ते हो बोलत आहेत, म्हणजे सत्य घटना आहे. इथे संपूर्ण रेकॉर्ड जे आहे ते तुमच्या CCTV मध्ये कैद केलेलं आहे. एक थोडस फक्त आता नियोजन करा, नक्कीच या प्रयत्नात होईल. डीजे मास्टर नाचा थोडे. बोला गोपाल कृष्ण महाराज की हर हर. डीजे मास्टर जरा थांबायचं आहे. तर रत्नदीप क्रिकेट क्लबचे अध्यक्ष जे आहेत ते कल्पेश गावण म्हणजे बादल या नावाने प्रसिद्ध आहेत. आणि मी त्यांना प्रश्न विचारतो की कल्पेश गावण, ही दहीहंडी आपण जे बांधले त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
चांगली गोष्ट आहे.
बघा, ते कमी बोलतात परंतु उत्तर बरोबर देतात, फक्त चांगली गोष्ट आहे. कारण पुढे जर प्रश्न विचारले तर तुम्ही कल्पेश गावण 1997 साली वर चढण्याचा प्रयत्न केला होता, लालबागला, लालबागचे म्हणजे कल्पेश गावण, तुम्ही कुठेही जा लालबागला, आजही विचारा की आवऱ्याचं कल्पेश गावण आणि कल्पेश गावण बादल शेठ हे तिथं लालबागला प्रसिद्ध. आणि त्यावेळेला तुम्ही दहीहंडी ती आठव्या थरावर फोडली होती, ती सत्य आहे का?
हो
हो, म्हणजे हो, नक्कीच या ठिकाणी कल्पेश गावणनी ती लालबाग. आणि आता इथं प्रितेश गावण यांनी माहिती दिलेली आहे की बेलपाडा म्हणजे त्यांच्या सासूरवाडीला ते दहीहंडी फोडण्यासाठी गेले होते. अगोदर म्हणजे ते चढणार होते, चौथ्या मालेवर चढले आणि ग्रामस्थांनी सांगितलं की नाही, जावयाने हंडी फोडता येणार नाही. जवळजवळ एक तास चौथ्या थरावर त्यांना अडकवून ठेवण्यात आलं होतं. तेच कल्पेश गावण आज या ठिकाणी या दहीहंडीचे आयोजक आहेत. आणि खूप काही या ठिकाणी आमच्या आवरे गावातील सर्व तरुण मंडळी, प्रेक्षक वर्ग, आमच्या महिला भगिनी हा दहीहंडीचा थरार पाहण्यासाठी इथं उपस्थित आहेत. आपण बघतो की आताच दहीहंडी फुटली असती, परंतु थोडासा जर वर जे दोघे जण आहेत त्यांनी जर थोडा हात दिला असता तर नक्कीच ही दहीहंडी फुटली असती. पुन्हा एकदा प्रयत्नासाठी तयार आहे. हा आवाज पोहोचवण्याचं काम आपले आता इथं आवरेगावचे तंटामुक्त समितीचे अध्यक्ष राजेंद्र पाटील यांनी इंटरेस्ट घेतलेला आहे की आता काहीतरी करून ही दहीहंडी फोडली पाहिजे, कारण एवढा वेळ जर गेला तर मग मात्र प्रेक्षक देखील कंटाळतात. काही जण हात कमरेवर ठेवून आहेत, काही गालाला हात ठेवून आहेत. आणि नको, प्रशांत गावण सारखा जर मोहरा बाद झाला, आपण बघतो की वीरेंद्र सारखा जर फलंदाज बाद झाला, विराट कोहली सारखा, तर भारताच्या टीमचा.